पालघर जिल्ह्यातील एकशे दोन डायल रुग्णवाहिका चालकांनी आज थेट रुग्णवाहिका जिल्हा शल्य चिकित्सा कार्यालयाच्या बाहेर लावत कार्यालयात अर्धनग्न ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली आहे. या रुग्णवाहिका चालकांना मागील अनेक महिन्यांपासून वेळेवर पगार मिळत नसून ठेकेदारांकडून पी एफ देखील भरण्यात आलेला नाही. जिल्ह्यातील तब्बल छप्पन्न रुग्णवाहिका चालकांनी या छप्पन्न रुग्णवाहिका जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाच्या बाहेर आंदोलनाला लावून सुरुवात केली आहे. मेसर्स गरुड झेप या ठेकेदाराच्या हाताखाली हे रुग्णवाहिका चालक काम करत असून मागील पंधरा महिन्यांपासून या रुग्णवाहिका चालकांना फरक देण्यात आलेला नाही. याबाबत वारंवार पत्रव्यवहार करून देखील आरोग्य विभागाकडे दुर्लक्ष करत असल्याने अखेर रुग्णवाहिका चालकांनी आज थेट जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाच्या बाहेर रुग्णवाहिका पार्क करत अर्धनग्न ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली आहे. त्यामुळे पालघर जिल्ह्यात अत्यावश्यक असलेल्या एकशे दोनच्या रुग्णवाहिका आज बंद असल्याने रुग्णांची मोठी गैरसोय होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
नाव?
माझं नाव वसीम शाही शेख. मी एकशे दोन रुग्णवाहिका चालक जव्हारला अ, आरोग्य विभागामध्ये काम करतो. आम्ही हे त्यांना पत्र आहे, गेल्या एका वर्षापासून त्यांना पत्रव्यवहार करत आहेत. सव्वीस तारखेला ठेकेदार हा सिव्हिल सर्जन यांच्या दालनात मिटिंगसाठी आलेला, परंतु तो मिटिंग न करता तो पळून गेला. त्यांनी सांगितलं का मला बाथरूम लागली आणि बाथरूमचा बहाणा करून तो पळून गेला. त्याचा आम्ही शोध घेतला, तर नंतर तो तिकडनं तो गायब झाला. आता तो फोनही उचलत नाही आणि येतही नाही. त्याच्यामुळं आमच्यावर एकदम अ, बिकट परिस्थिती आलेली आहे. आम्ही करावा तर करावा काय, कोणाकडे आम्ही दाद मागावी, असं आमची परिस्थिती झाली आज. आम्ही चोवीस तास काम करून आम्हाला टायमावरती वेतन भेटत नाही. पंधरा महिन्यापासून त्यांनी अर्धा पगार दिलेला आहे. पी एफचे पैसे त्यांनी जमा करत नाही आणि चार महिने झाले हे आता पगार पण त्यांनी दिलेला मिळत नाही. एकदम बिकट परिस्थिती.
काय काय नेमकी मागणी आहे तुमची, काय सांगाल?
आमची प्रमुख मागणी असं आहे, आमचा पंधरा सोळा महिन्याचा जो फरक आहे तो आम्हाला त्यांनी दिलेला मिळत नाही, तो त्यांनी द्यावा. ई पी एफ त्यांनी पूर्ण भरलेला मिळत नाही, तो त्यांनी भरावा. चौथी मागणी, आमचा पगार चार महिन्याचा थकीत पगार तो पण आजपर्यंत त्यांनी दिलेला मिळत नाही, तो त्यांनी द्यावा. ह्या आमच्या तीन प्रमुख मागण्या आहेत. आणि त्यांच्या ऑर्डरमध्ये असंही उल्लेख केलेला आहे का सदर वाहन चालक यांना ड्रेस कोड, नंतर इन्शुरन्सचा वगैरे त्यांनी ते काहीच भरलेला मिळत नाही आजपर्यंत, काहीच नाही. तो फक्त उडवा उडवीचे उत्तर द्यायचं काम करतो आणि शेंड्या लावून पळून जातो तो.